आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चिकुर्डे तालुका वाळवा येथील सेंद्रिय शेती करणारे प्रगतशील शेतकरी सुशांत तांबडे, सुजय तांबडे आणि त्यांच्या भगिनी श्रीमती सुलभा तांबडे यांनी त्यांच्या मातोश्री कैलासवासी लता तांबडे यांच्या तिसऱ्या वर्षश्राद्धाचा खर्च टाळून अनोख्या पद्धतीने वर्षश्राद्ध घातले. सामाजिक जाणीव असलेल्या या भावंडांनी आईच्या श्राद्धाला आवर घालत आपली आई कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कायमस्वरूपी स्मरणात राहावी, तिने केलेल्या कष्टाचे चीज म्हणून आमच्यासह गावातील परिसरातील शिक्षण घेत असलेल्या होतकरू मुलांना स्त्रोत पठणाच्या माध्यमातून फायदा व्हावा या हेतूने चिकुर्डेमधील यशवंत प्राथमिक आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा तसेच आनंद गुरुकुल व भारतमाता विद्यालय या सर्व शाळांमध्ये स्त्रोत पठण स्पर्धा घेऊन त्यातील प्रत्येक शाळेतून दोन गटातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांच्यात वाचनाची आणि पाठांतराची गोडी लावणारा उपक्रम राबवला. त्याचबरोबर सुशांत तांबडे यांच्या भगिनी श्रीमती सुलभा तांबडे यांनी त्या कार्यरत असलेल्या संवाद समुपदेशन केंद्र सांगलीच्या वतीने चिकुर्डेमधील सर्व शाळांमध्ये विद्यार्थिनींसाठी गुड टच बॅड टच विषयी कार्यशाळेचे आयोजन करून विद्यार्थिनींच्या जागृती निर्माण करण्याचे काम या निमित्ताने केले. यावेळी संवाद समुपदेशन संस्थेच्या संचालिका अर्चना मुळे, सुनंदा कदम, अस्मिता इनामदार, अनुराधा सलगर यांनी नाट्यछट्टेच्या माध्यमातून खूप छान आणि उपयुक्त अशी माहिती सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना देऊन समाज उपयोगी उपक्रम राबवून आपल्या आईचे अनोख्या पद्धतीने श्राद्ध घातले. त्याबद्दल तांबडे भावंडांचे कौतुक होत आहे. या अनोख्या वर्षश्राद्धाची चर्चा परिसरात होत आहे.
बेटा, तुला तुझ्या आईनं सांगितलंय की नाही, जिथं तिथं तू या त्या वस्तू ठेवायच्या? चप्पल काढ बघूया आधी ती.
मला भूक लागली आधी.
अगं, तुझ्यासाठी छान छान लाडू केले, चिवडा केलाय, हातपाय धुवून ये बघूया.
सारखं काय तुझं ते करते.
अगं, शान पिल्लू आहेस तू, फक्त ऐकत जा ग पिल्लू. ये ये, लाडू आणते, ये.
आणते.
मस्त. माझा कसा कसा कसा, असा असा असा. दोन बोटांचा स्पर्श माझा कसा कसा कसा, असा असा असा. तीन बोटांचा स्पर्श माझा कसा कसा कसा, असा असा असा. चार बोटांचा स्पर्श माझा कसा कसा कसा, असा असा असा. पाच बोटांचा स्पर्श माझा कसा कसा कसा, असा असा असा. दोन हातांचा स्पर्श माझा कसा कसा कसा, असा असा असा. कसं वाटलं? पाठ झालं गाणं? आम्हाला माझी छान मैत्रीण आहेस तू, माझा छान मित्र आहेस. आपण रोज शाळेत एकत्र येतो, रोज दोघं मिळून दोघी मिळून छान खेळतो, छान दंगामस्ती करतो, छान अभ्यास करतो. कुठंही जाताना आपण दोघे एकत्र जातो, दोघी एकत्र जातो, अभ्यास मिळून करतो. आपल्या दोघींचं छान जमतं. आपण दोघी, आपण दोघं एकमेकांना फार आवडतो. आपण छान मित्र आहोत, छान मैत्रिणी आहोत. मोठे झाल्यानंतर पुढंही अशाच राहू, असेच मित्र राहू. आपण कधीही भांडणार नाही. आपण दोघी मिळून, दोघं मिळून एकत्र शिकून मोठं होऊ. आई बाबांची, शिक्षकांची स्वप्न साकार करू.
आपण छान मैत्रिणी आहोत, आपण छान मित्र आहोत. हळूच आपले हात सोडा, हळूच डोळे उघडा. कसं वाटलं बरं? मस्त वाटलं ना?
आणि खालचं बोट कसं फिरवायचंय? असं गोल गोल फिरलं पाहिजे. आपल्या हाताकडे लक्ष द्या, मग येतंय फिरवता.
हाताकडे लक्ष द्या, इकडे तिकडे नाही बघा.
हा, सगळ्यांना स्कॉलरशिपची परीक्षा द्यायची आहे की नाही? मग हे रोज करायचं. हा, म्हणजे तुम्ही केलेला अभ्यास सगळा तुमच्या छान लक्षात राहतो. आता उलट फिरवा बघूया. उलट, बाकीची बोटं घट्ट, बाकीची बोटं नाही हलवायची. आपल्या हाताकडे लक्ष. आता हे बोट फिक्स करायचंय. आता पुढचं बोट घ्यायचंय.
आता हे ठेवायचं, हे मधलं आहे ना.
काय होतंय? ही बोटं घट्ट करा.
हे येतंय का बघा पटकन.
काय होतंय बघा. काय होतंय?
होत नाही ना? लक्ष द्या, लक्ष द्या.
होतंय? लक्ष द्या बघा आपल्याकडे बघा, म्हणजे कळतं. बोटाकडे बघा. बोटाकडे बघा. असं घट्ट ठेवा. 3 नंबरचं बोट येतं. 3 नंबरचं बोट सरळ आणि उलट. बघूया कुणाला येतंय छान फिरवायला.
येतंय का बघूया आता, येतंय का बघूया.
आता लास्ट वालं बोट
आता हे घट्ट करायचं.
उलट आणि सुलट. बाकीची सगळी बोटं मी घट्ट ठेवलीत आणि फक्त माझी करंगळी हलकी आहे.
आता हे ठेवायचं लास्ट.
हा हा केली. हा अंगठा इकडे केला, हे बोट इकडे केलं. अंगठा.
कळलं? परत हा अंगठा इकडे करायचा, हे करायचं. हळूहळू करायचं, हळूहळू करायचं.
काय होतंय बघा, हळूहळू करा. टाळ.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.